स्मारकाचे भूमिपूजन करून उद्घाटनासाठी पुन्हा आलेले आपले लाड़के मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं भारत माता शबरी माता देव मोगरा माता हे चिजवून पुण्य श्लोक अलिया माता भगवान बिरसा मुंडा या सगळ्यांना नमन करतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज राजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या उद्घाटन प्रसंगी आणि त्याचसोबत हिंदू गोर बंजारा लबाना प्रेरणास्थळ धोत्री याच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले भाईदासजी सोनवणे मान्य शरदरावजी ढोले पद्मश्री श्री, श्री चैत्रामजी पवार श्री अनिल जी भालेराव माननीय बाळासाहेब चौधरी आमचे सहकारी गुलाबरावजी पाटील गिरीश भाऊजी महाजन संजयजी सावकारे अशोकजी उईके रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ या ठिकाणी उपस्थित सर्व समोर बसलेले आमचे सन्मान्य आमदार लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की क्रांतिकारी क्रांतिवीर, स्वतंत्र संग्राम सेनानी असे ख्वाजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो मला आठवत की फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये याच ठिकाणी या स्मारकाच्या भूमिपूजनाला मी आलो होतो आणि त्यानंतर याच काम देखील सुरू झालं कधी कधी एखादं चांगलं काम हे तुमच्या नशिबी लिहिलेलं असतं तसं कदाचित करता मी मुख्यमंत्री व्हायचीच वाट पाहत होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रेरणास्थळाचं उद्घाटन करण्याची संधी देखील मलाच मिळाली त्याबद्दल मी खरोखर या समितीचे अतिशय मनापासून आभार मानतो अतिशय सुंदर अशा प्रकारचे स्मारक झाले ज्यावेळी मी भूमिपूजन केलं त्यावेळी मला देखील कल्पना नव्हती हे स्मारक इतकं सुंदर असेल आणि विशेषता या स्मारकामध्ये आमच्या सर्व जनजातीय नायकांचं चित्रण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं भारताच्या इतिहासामध्ये खरं म्हणजे स्वातंत्र्याचा लढा छत्रपती शिवरायांनी सुरू केला आणि त्यानंतर सातत्याने आक्रमकांच्या विरुद्ध आपल्या समाजामध्ये वेगवेगळे लोक लढत होते आणि या लढणाऱ्यांमध्ये आमचे जनजातीय नायक आमच्या आदिवासी समाजाचे अनेक नायक हे त्या ठिकाणी इंग्रजांसोबत मुघलांसोबत लढलेले आपण बघितले पण दुर्दैवाने इतिहासाने त्यांच्यावर अन्याय केला आणि त्यांचा इतिहास हा आपल्यापर्यंत पोचूच दिला नाही कारण इंग्रजांना या सगळ्या जनजातीय नायकांना केवळ त्या ठिकाणी अपराधी ठरवायचं होतं आणि त्यांना हे माहिती होत की यांच्यापासनं प्रेरणा घेऊन हा जनजातीय समाज जर उभा राहिला तर या देशावर आम्ही राज्य करू शकणार नाही आणि म्हणून खरं म्हणजे एक मोठं इतिहासापासून आपल्याला वंचित करण्यात आलं आणि दुर्दैवाने स्वतंत्र भारतातही या नायकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आपण बघितला तर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी सांगितलं की देशभरामध्ये जेवढे जनजातीय नायक आहे या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये या देशाला गुलामगिरीतन बाहेर काढण्याकरता ज्यांनी लढा दिला ज्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बलिदान दिलं अशा सगळ्यांना शोधून त्यांचा इतिहासाच लेखन करा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचं इतिहासासहित प्रदर्शन लावा आणि नवीन पिढीला कळू द्या की आपल्याकरता लढणारे हे जनजातीय नायक कोण होते की ज्यांना आपण विसरलेलो आणि आज मी खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आणि आपल्या या समितीचं देखील मनापासनं अभिनंदन करतो आभार मानतो की ख्वाजाजी नाईक यांच्यासारखा एक जनजातीय नायक ज्याने प्रचंड मोठा लढा उभारला मगाशी शरदरावनी सांगितलं असं खरं म्हणजे इंग्रजांची नोकरी करत असताना अन्याय झाला आणि त्यातनं इंग्रजांचं अन्याय रूप पाहिल्यानंतर या इंग्रजांच्या विरुद्ध आता आपल्याला बंड पुकारायचं आहे अशा प्रकारच्या विचाराने अठराशे सत्तावन्नचं समर ज्यावेळेस सुरू झालं त्याच अठराशे सत्तावन्नच्या समराचा एक नायक म्हणून नाईक यांच्याकडे आपण पाहू शकतो अशा प्रकारचा लढा त्यांनी उभारला आपल्याला माहिती आहे आमच्या हिल्ल जमातीचे तीस हजार लोकांची फळी त्यांनी उभी केली एक मोठं सैन्य उभं केलं आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या भागामध्ये एक इतका प्रचंड लढा उभारला की इंग्रजी शासन त्या ठिकाणी पूर्णपणे हल्लं वाजाजी नाईक यांच्यावर कारवाई करा आणि त्यांना मारून टाका अशा प्रकारचा आदेश हा इंग्लंडवर न आला कारण ब्रिटिशांना हे लक्षात आलं की वाजाजी नाईक सारखा एक क्रांतिकारी जर जीवित राहिला तर आम्ही या ठिकाणी राज्य करू शकणार नाही आपल्याला माहिती आहे ज्या प्रकारे त्यांनी इंग्रजांचा खजिना लुटून त्यातनं मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र खरेदी केले आणि त्यानंतर सातत्याने संघर्ष केला जिथे अन्याय तिथे ख्वाजाजी नाहीत अशा प्रकारचं समीकरण त्यांनी उभं केलं आणि आमच्या जनजातीय समाजामध्ये एक प्रचंड मोठ आत्मविश्वास हा त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आपण बघितला अंबा पाणीची लढाई ही अत्यंत या ठिकाणी प्रसिद्ध अशा प्रकारची लढाई आहे की ज्यामध्ये जनजाती बंधूंसोबत आमच्या जनजातीय माता भगिनी देखील लढल्या आणि इतक्या शूरतेनं वीरतेनं लढल्या की त्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळोकी पळो करून सोडलं इंग्रजांनी शेवटी अतिशय शे कपटाने आमच्या शेकडो भगिनींना त्या ठिकाणी मारून टाकलं अक्षरशः बंदुकीच्या गोळ्या घातल्या अतिशय वाईट अशा प्रकारचं हत्याकांड हे त्यानंतर झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आणि म्हणून खर तर अशा प्रकारची अवस्था माझाजी नाईकांनी आणली होती की अजून काही काळ जर ते जीवित राहिले असते तर कदाचित इंग्रजांना एका मोठ्या भागावर राज्य सोडून द्यावं लागलं असतं कारण इंग्रजांनी त्यांचा जो काही पुरवठ्याचा मार्ग होता तोही बदलून टाकला त्यांना माहिती होता आता या भागात आपण पुरवठा करू शकत नाही त्यामुळे ते फिरून जायला लागले एक प्रकारे आपलं राज्य भारतीयांचं राज्य प्रस्थापित होण्याकडे आजाजी नायकांनी आपल्या इतिहासाला नेलं होतं दुर्दैवाने दगा फटका झाला कारण त्या काळात विचार करा दोन हजार रुपयाचं बक्षीस एक फासाजी नायकांवर ठेवलं होतं तेव्हाचे दोन हजार रुपये म्हणजे आजचे किती होतील वीस कोटी होतील का दोनशे कोटी होतील मला माहिती नाही पण एवढं मोठं बक्षीस त्यांच्यावर ठेवलं होतं आणि दुर्दैवाने त्यांच्या सोबत दगा झाला आणि त्या दग्या फटक्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला गोळ्या घालण्यात आल्या आणि त्यानंतर दहशत बसावी म्हणून त्यांचं मुडक छाटून याच इथल्या रेल्वे स्टेशन जवळ धरणगावच्या या ठिकाणी सात दिवस ते लटकवून ठेवलं होतं इंग्रजांना असं वाटलं की यातनं लोक घाबरतील पण त्यांनी अशा प्रकारचे जनजातीय वीर तयार केले होते की त्यांनी तो लढा सुरूच ठेवला ज्या प्रकारचं त्यांनी एक प्रकारे विजयतीश वृत्तीचं रोपण केलं होतं हा लढा कधी संपलाच नाही खरं म्हणजे या ठिकाणी कुसुमाग्रजांनी आमच्या भिल्ल समाजाच्या बद्दल म्हटलंय प्रेमकर भिल्लासारखे बाणावरती खोचलेले मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेले अशा प्रकारे त्यांच्या बाणाने मेघ गाठण्याचं काम हे त्या ठिकाणी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं आणि म्हणूनच अशा प्रकारचे आमचे नायक हे जर आम्ही आमच्या पिढ्यांना सांगणार नाही तर आमच्या पिढ्यांनाही त्या ठिकाणी प्रेरणा मिळणार नाही आज आपण पाहतोय इथे राणी दुर्गावती आहे इथे आपल्याला बाबुराव सारखे एक वीर दिसत आहेत की ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं भगवान बिरसा मुंडा ज्यांनी मोठ्या प्रमाणात जल जलीन आणि जंगलाचा त्या ठिकाणी एक लढा उभारला सिद्धू काना राणी गावडिल्लू त्याचप्रमाणे राणा पुंजा भील झलकारीबाई तंट्या मामा राघोजी भांगरे भीमा नाईक किरसिंग भील रुमाल्या नाईक असे अगणित जनजातीय आमचे जे सगळे नायक आहेत त्या नायकांचं दर्शन देखील या स्मारकामध्ये आपल्याला पाहता येतं आणि म्हणून मला असं वाटतं केवळ हे स्मारक नाहीये या ठिकाणी आश्रमशाळा देखील आहे आमच्या मुलांना लौकिक शिक्षणासोबत त्यांची अस्मिता देखील जागृत ठेवणं हे गरजेचं आहे आम्ही कोण आहोत आम्ही कोणाची मुलं आहोत आमच्यामध्ये काय तेज आहे आमच्यामध्ये कशा प्रकारची विजय वृत्ती आहे ही देखील जागृत ठेवणं गरजेचं आहे आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की अतिशय चांगलं हे सगळं परिसर झालंय भविष्यामध्ये या ठिकाणी कौशल्य विकास आणि उद्योगिता याकरता देखील चांगल्या प्रकारच्या व्यवस्था या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून पुढ्या करू महिलांकरता विशेषतः उद्योगिता विकास केंद्र हे आपण माननीय उईके साहेब या ठिकाणी सा तयार करू आणि फूड प्रोसेसिंग असेल किंवा संस्कृती संवर्धनाचा जो काही काम आहे अशा अनेक गोष्टी आता एवढं फक्त करून आपल्याला थांबायचं नाहीये तर हे काम पुढे देखील आपल्याला वळवायचं आहे आज आपल्याला माहिती आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशातला आजपर्यंतचा जनजाती क्षेत्राकरता सगळ्यात मोठा कार्यक्रम धरती आबा विकास योजना धरती आबा म्हणजे भगवान बिरसा मुंडांना धरती आबा म्हणतात धरती आबा ही योजना सुरू केली आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्वद टक्के गावं ज्याच्यामध्ये आदिवासी समाज राहतो या गावांमध्ये सतरा प्रकारचे कार्यक्रम म्हणजे अगदी रस्त्यापासनं पिण्याच्या पाण्यापासनं कौशल्य विकासापासनं रोजगारापासनं सगळ्या प्रकारचे सतरा प्रकारचे कार्यक्रम या योजनेच्या माध्यमातून राबवले जाणार आहेत परवाच मी आणि उईके साहेबांनी त्याचं उद्घाटन देखील केलेलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो आदिवासी समाजाच्या विकासा करता माननीय मोदीजींनी ऐंशी हजार कोटी रुपये हे त्या ठिकाणी दिलेले आहेत की ज्यातनं पूर्णपणे आदिवासी समाजाचं जीवन बदललं पाहिजे आणि या ठिकाणी चार लाभार्थी पाच लाभार्थी असं नाही ज्या गावाचं काम करायचं त्या गावातल्या शंभर टक्के आदिवासींना या योजनेचा लाभ देण्याकरता मोदीजींनी व्यवस्था केलेली आहे त्यामुळे येत्या पाच वर्षामध्ये एकही आदिवासी बिना घराचा नसेल सगळ्यांना घर असेल सगळ्यांच्या घरात लाईट असेल सगळ्यांच्या घरात पाणी असेल सगळ्यांच्या घरात गॅस असेल सगळ्यांकडे शिक्षण असेल सगळ्यांपर्यंत रोजगार पोचेल सगळ्या गावात रस्ता पोचेल सगळ्या मातांना पूरक पोषण आहार मिळेल सगळ्या मुलांना पोषण आहार मिळेल वेगवेगळ्या प्रकारचे वैद्यकीय अशा प्रकारच्या सेवा मिळतील आणि त्यातनं जनजातीय क्षेत्रामध्ये एक मोठं परिवर्तन आपण घडवतो पण हे करत असताना याही गोष्टीत लक्षात ठेवल्या पाहिजे की समाजामध्ये आणि विशेषतः जनजातीय क्षेत्रामध्ये काही लोक फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक खोट्या गोष्टी सांगून जनजातीय आमच्या बंधू भगिनींना इतर समाजापासून वेगळं कसं करता येईल असा प्रयत्न करतायत आणि म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे की या ठिकाणी आमच्या या सगळ्या स्वातंत्र्यवीरांनी आमच्या खाजाजी नायकांनी किंवा आमच्या बाबूराव सळमाक्यांनी किंवा भगवान बिरसा मुंडांनी ज्यावेळेस लढा उभारला त्यावेळेस केवळ तो जनजातीकरता लढा नव्हता तर समग्र भारताकरता त्यांनी लढा उभारला होता समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं होतं कारण त्यांच्याकरता जनजातीय बंधू भगिनी तर महत्वाचे होतेच पण संपूर्ण भारतीय समाज हिंदू समाज हा महत्वाचा होता आता याच्यामध्ये फूट पाडण्याचं काम जे करतायत त्यांना कुठेतरी उत्तर देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या एकतेचं दर्शन येत्या काळात करणं गरजेचं आहे आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की हिंदू गोर बंजारा आणि लभाना समाजाचं कुंभ प्रेरणास्थळ गोद्री येथे आपण एक अतिशय चांगलं स्मारक तयार करतो आमच्या बंजारा समाजाने लभाना समाजाने या भारताच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोठं योगदान दिलेलं आहे आपल्याला कल्पना आहे अतिशय प्राचीन अशा प्रकारचा समाज अगदी हडप्पाच्या संस्कृतीतही ज्या समाजाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्या समाजाने या देशामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बावड्या असतील वेगवेगळ्या प्रकारे तलाव असतील पिण्याच्या पाण्याच्या जागा असतील सराय असतील तयार करत एक प्रकारे या देशामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची सेवा केली अशा या समाजाची प्रेरणास्थळी देखील तयार आहे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे त्याला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जे जे काही आपण अपेक्षित कराल त्या सगळ्या गोष्टी देण्याचं काम आम्ही करू हा विश्वास मी देतो आणि पुन्हा एकदा आपण खाजाजी नाईक यांच्यासारख्या महानायकाचं स्मारक तयार केलं त्याबद्दल या समितीचं मनापासून मी अभिनंदन करतो आपणही टाळ्या वाजवून एकदा संपूर्ण समितीचं अभिनंदन करावं मी आपल्या सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय सेवा जय महाराष्ट्र जय भारत धन्यवाद शेवटचा अध्यक्ष नमस्कार संस्थेचे अध्यक्ष माननीय भाईदाजी सोनवणे यांना आमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच प्रमुख अतिथी मान्यवर मंत्री महोदय यांचा मी आभार मानतो उपस्थित सर्व बंधू भगिनींचे व पत्रकार बंधू प्रिंट मीडिया इलेक्ट्रिक मीडिया यांचाही आभार मानतो महाविद्यालयाने हे प्राठांगण उपलब्ध करून दिल्याबद्दल व तसं शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचेही आभार मानतो ज्ञात अज्ञात सर्व मदत करणारे आमचेही मदतकारी यांनाही आम्ही या कार्यक्रम संपला असो जाहीर करतो धन्यवाद